सावेडीतून जगभर पोहोचतोय मेड इन इंडिया फराळ. निलकमल फराळ फेस्टमध्ये खास आकर्षण, घरगुती आणि स्वदेशी स्वाद. अरे वा, स्वदेशी मेकिंग इंडियाची दिवाळी आता सावेडीत उजळली आहे. भिस्तबाग चौक ते कुष्ठधाम रोडवरील एल अँड टी कम्युनिटी सेंटरमध्ये सुरू झालेला नीलकमल दिवाळी स्पेशल फराळ महोत्सव आज भाजपचे कार्यालयीन मंत्री मुकुल गंधे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पारंपरिक गंध, मराठी चवीचा साज आणि मेड इन इंडियाची झळाळी सगळं एकत्र पाहायला मिळालं. या कार्यक्रमात मंदिर अर्चक श्रीकांत नांदापूरकर, निसर्ग पर्यावरण मंडळाच्या अनघा नांदापूरकर तसेच नीलकमलचे प्रोप्रायटर ललित गांधी उपस्थित होते. ज्यांना घरी फराळ बनवणं शक्य नाही त्यांनी एकदा या महोत्सवात येऊन फराळाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन ललित गांधी यांनी केलं. विशेष म्हणजे देशाबाहेर असलेल्या आपल्या नातलगांसाठीही येथे फराळ पाठवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील काही दिवस हा फराळ महोत्सव अहिल्यानगरकरांच्या रसना तृप्त करणार आहे. पण या मेक इन इंडिया महोत्सवात नेमकं काय खास आहे हे पाहण्यासाठी पुढील अपडेटमध्ये राहा तयार. यावेळी मनोहर भाकरे, रमेश देशमुख, सुनील मिसाळ, विवेक बंडी, शिरेश कुलकर्णी, विक्रम आव्हाड, सोमनाथ वराडे, विशाल वराडे, उदय काकडे, समीर गांधी आदी उपस्थित होते.
प्रथमतः सर्व हिंदू भाविकांना येणाऱ्या आगामी दीपावली सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या सणाचं औचित्य राखून कमल या नावाने फराळाचे साहित्य नाममात्र दरामध्ये उपलब्ध करून देण्याचे श्री ललित गांधी यांचे एक स्टार्टअपमधले दुकान हे या ठिकाणी सुरुवात करत आहोत. या दुकानासाठी जो त्यांनी कष्ट करून या फराळाचे साहित्य निरनिराळे शंकरपाळेचे प्रकार, चकलीचे प्रकार, चिवड्याचे प्रकार व तथा तशा फराळाच्या दिवसात लागणाऱ्या या आपल्या सणाला लागणाऱ्या तत्सम सर्व वस्तू या नीलकमल या कृष्णधाम रोडवरील दालनात उपलब्ध आहे. या ठिकाणी हे स्टॉल हे दिवाळीच्या आजच्या संध्येला उद्घाटन होऊन त्याची समाप्ती भाऊबीजेपर्यंत राहणार आहे. दुकानाचा कालावधी हा सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत राहणार आहे व नऊच्या पर्यंत या दुकानाची सोय सर्व या भागातील कष्टकरी श्रमिक व सर्व महिलांसाठी उपलब्ध आहे. तरी सर्व महिलांनी व घरादारातील सर्व बंधू भगिनींनी व या भागातील ज्येष्ठ नागरिकांनी या सर्व फराळ
यावा व आपली दिवाळी ही अतिशय गोड, सुमधुर व चांगल्या प्रकारे एक देशभक्तीपर व चांगली साजरी करावी असे मी आवाहन करत आहे.
इन इंडिया स्वदेशीचा वापर हा
सर्व दुकानांसाठी, आपल्या धर्मासाठी व आपल्या संस्कृतीसाठी चांगला ठरेल असे मी या ठिकाणी व्यतीत करतो. जय श्रीराम.
श्रीराम. मी ललित गांधी, नीलकमल दिवाळी स्पेशल फराळाचं.
एक अकरा वर्षापासून चालू केलं आहे. कृष्णधाम रोड, ज्ञानेश्वर मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या शेजारी नीलकमल नावाने आपलं दुकान आहे. आपण कुठल्याही जास्त नफ्यावर धंदा करीत नाही, नाममात्र नफ्यावर धंदा करतो. आपल्याकडे शेव, चिवडा, शंकरपाळी कुठलेही घेतले तर दोनशे रुपये किलो आहे. लाडू, चकली, करंजी, अनारसे तीनशे रुपये किलो आहे आणि क्वालिटीमध्ये एक नंबर आहे.
जय श्रीराम. मी अनघा श्रीकांत नांदापूरकर.
सर्वांना आवाहन करते की ललित गांधी यांनी स्टॉल लावलेला आहे फराळाचा आणि प्रत्येक महिलांनी इथे येऊन आस्वाद घ्यावा. घरगुती पद्धतीचा फराळ केलेला आहे हा सर्व, तर त्यामुळे सर्वांनी आस्वाद घ्यावा. आणि सर्व्हिसवाल्या, नोकरीवाल्या ज्या बायका आहेत त्यांच्यासाठी तर सर्व उत्तम आहे. घरी केलेला फराळ आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.